तुम्ही शिक्षक झालात तेव्हा तुमचं पगार किती पंच्या पंचान्न पंच्या आमच्या सगळ्या खासदारांच्या वृत्तीनं तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करणं त्याचा माझ्या तुमचा आनंद आम्हाला सगळ्यांना तुमसे sabit, जैसे इनके पावसाच्या लक्षात आले दिसतंय की हे सगळे शिक्षक इथे जो आला आहे तर महाराष्ट्रातल्या दुष्काळी अहमदनगर काय पारनेर काय हे तुम्ही सांगायची आवश्यकता नाही पण मला आनंद आहे की या निमित्ताने तुम्हाला या ठिकाणी भेटता स्वच्छ काही या ठिकाणी माहिती तर भासण्याच्या संबंधी समस्याची भट आम्हाला लोकांना सादर झाला आणि त्याच्यात भेट आलो शिक्षकांना त्यांच्या हस्ताची सोडवणूक ज्या ज्या वेळेला आम्ही लोक स्वतःच होतो त्याच्यामध्ये मदत केली त्याला असे त्या काळात निवडणूक राहतील हे येतो होते आणखीन काही लोक नेतृत्व करत होते आमच्या सगळ्यांशी उमेदवार आम्ही शिक्षकांच्या त्या काळात एक अत्यंत महत्वाचा निर्णय त्या काळात जाऊन लोकांनी घेतला केंद्र सरकार जी होती ते त्याच्यासाठी कधीही संघर्ष करायची वेळ किंवा लोकांच्या आलेली नाही आज स्पष्ट आहेत त्या अवस्थित आम्ही राज्य बोलू पण तुम्हाला एक गोष्ट करावं लागेल आता तुम्ही कधी दोन हजार नऊ ला दोन हजार दोन दोन शिक्षक झालात तेव्हा

सुदैवाने आज ज्या सरकारने तुम्हा सगळ्या निमंत्रित केले त्यांना मी धन्यवाद देतो आज लडके साहेब तुमच्या सगळ्या कामात लक्ष आणतात तसंच म्हणजे हे स्वतः गुरुजी हे शिक्षक आहेत त्याचं शाळेत आणि त्यांना कार्य die Konzeption, sich selbst zu lernen, sich selbst zu erziehen, also sind ja die anderen eine bestimmte Methode, die manche Leute machen. Also wir haben ich

की तुम्हाला लोक वक्तावं जीवन वक्ता येईल आजूबाजूला त्याला चित्र असतात आयुष्याचा आहे तो उचलया हा देश बदलतोय तो कसा बदलतो हे पाहूया आणि जे जे काय असूया समाजासाठी करता येईल ते करत राहूया एवढीच अपेक्षा या ठिकाणी आहे पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो आणि आयुष्य सगळं माझ्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपला सर्वांसाठी एक आनंदाचे सण आहे ज्या शिक्षकाने अनेक पिढ्या घडवल्या त्या शिक्षकांच्या ऋणातून आपण काहीतरी मुक्त झालं पाहिजे या भावनेतून आपण नेहमी शिक्षकांसाठी काही ना काही करण्याचा प्रयत्न करत असतो मागच्या रिटायर शिक्षकांच्या सेवानिवृत्त शिक्षकांच्या कार्यक्रमामध्ये मला बऱ्याच शिक्षकांनी त्या ठिकाणी एक अपेक्षा व्यक्त केली की तुला आम्ही दिल्लीला पाठवला हो तर आम्हाला दिल्लीला घेऊन जाण्याचं काम केलं पाहिजे आणि हा शब्द माझ्या नेहमी कानात राहिला आणि तो खऱ्या अर्थाने आजचा दिवस उजळलेला आहे त्यांना मी गोष्ट विचारली की दिल्लीला गेल्यानंतर काय करायचं त्यांनी सांगितलं आम्हाला ज्यांच्यामुळं आमचा राहणीमानाचा दर्जा वाढला ज्यांच्यामुळे आम्ही खऱ्यामध्ये खऱ्या अर्थाने समाजामध्ये बसलो त्या पवारसाहेबांना आम्हाला भेटायचं आणि संसद पाहायची ती आज या ठिकाणी तुमचे सर्वांचे स्वप्न पूर्ण झालेले आहे काय हे सर्व मंडळी एक साठ ते पंच्याऐंशी वर्षापर्यंतचे काही शिक्षक या ठिकाणी आहे खऱ्या अर्थाने एक समाधान वाटतं की तुम्ही सर्वजण आले या सर्व गोष्टी करत असताना आमच्याकडून काही तुमच्या सेवेत जर थोडेफार कुचराई झाली असेल तर त्याबद्दल शेवट मी एका कुटुंबातून शिक्षक या कुटुंबातून जन्माला आले त्यामुळे शिक्षकांची व्यथा सर्व काही मला माहिती आहे आणि त्याचबरोबरीने शिक्षकांचं काय पवार साहेबांवर प्रेमी हे मला सुद्धा माहिती आहे मी ज्यावेळेस राजकीय जीवनामध्ये आलो त्यावेळेस मला सगळ्यात आज विरोध होता घरच्यांचा ते म्हणायचं ते शिवसेनेकडनं आम्ही पवार साहेबांचे आणि पवार साहेबांचे विचाराचे असल्यामुळं मला पहिलं मत आमचं फोडता आलं ते माझ्या आईचं मत मा फोडता आलं मी सांगितलं मी भाकर नाही खाणार पण तू शिवसेनेला मतदान केलं पाहिजे पण वडिलांनी कधीच माझं ऐकलं नाही पण शेवट वळणाचं पाणी वळणा येत असतं <laughs> शेवट आम्ही सर्व आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो समाधान वाटतं माझे आई वडील सुद्धा या ठिकाणी आज या सर्व शिक्षकांबरोबर आलेले आहे निश्चित तुमचे काही प्रश्न आहे ते प्रश्न मांडण्यासाठी मी असू भग्रेसर असू ताईंनी पाहिलं असेल ताईंनी ते इतकं अतिशय तुमचं स्वागत केलं की देशातील सर्व खासदार तुम्हाला त्या ठिकाणी टाटा करीत होते हा एक आपल्यासाठी सर्वांसाठी आनंदाचा क्षण आहे त्यामुळं जे साहेब हे सर्व सर्व जिल्ह्यातील शिक्षक हे आणि शिक्षकांबद्दल प्रेम कसा असावा का मी फक्त एका ग्रुपवर मॅसेज टाकला आणि सर सकाळी नऊ वाजता येऊन बसले कारण सर सुद्धा स्वतः शिक्षक आहे आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीने शिक्षकांची बाजू संसदेमध्ये मांडत असतात त्यामुळे या ठिकाणी सर सुद्धा उपस्थित आहे त्यांनाही धन्यवाद देतो आदरणीय साहेबांनी इतका वेळ दिला पण आदरणीय साहेबांना मी ज्यावेळेस सांगितलं की आमचे दोनशे शिक्षक येणार आहे साहेबांनी सांगितलं की मी एक तास त्या शिक्षकांसाठी देणार आहे आणि त्यांना सुद्धा एक समाधान त्या ठिकाणी वाटलेलं आहे आज खऱ्या अर्थाने साहेबांनी स्वागत करत असताना वरुण राजांनी सुद्धा स्वागत केलं याचा अर्थ हे शिक्षक ज्यावेळेस राज्यात जाणार त्यावेळेस काही ना काही बदल घडवल्याशिवाय राहणार नाही ठिकाणी शुभ संकेत या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळत आहे सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि यानंतर भगरे सर दोन मिनिटात शुभेच्छा देतील साहेब आणि अहिल्यानगर जिल्ह्यातून आलेले सर्वच शिक्षक रिटायर शिक्षक सर्व बंधू भगिनी मी फार काही बोलणार नाही परंतु आज तुमच्या समोर इथे आहे तर फक्त एक शिक्षक म्हणून आहे असं मी समजतो कारण मला लोकसभेला निवडणुकीची जी चर्चा सुरू झाली आणि साहेबांनी मला भेटायला बोलवलं आणि त्यावेळेस तुमचा व्यवसाय काय करतात या सगळ्या गोष्टी विचारत असताना मी सांगितलं म्हटलं साहेब मी शिक्षक आहे मग त्यावेळेस त्यांनी मला तुमची बलस्थानं काय तर मग मी साहेबांना सांगितलं साहेबांना आठवत असेल एखाद्या वेळेस कारण साहेबांनी विचारलं तुमचं बलस्थान काय होत तुम्ही सगळं आता या लोकसभेला उभं राहायचं तर शेवटी ताकद लागते साहेबांना मी म्हटलं साहेब माझ्या मतदारसंघामध्ये दहा तालुके आणि दहा तालुक्यामध्ये प्रत्येक तालुक्यात कमीत कमी चार पाच हजार शिक्षक मग प्राथमिक असेल माध्यमिक असेल अंगणवाडी किंवा सिनियर कॉलेज परंतु माझ्या बरोबर दोन हजार शिक्षक आहे असं मी समजतो मग दहा तालुक्यामध्ये प्रत्येकी दोन हजार ते वीस हजार शिक्षक होतात आणि प्रत्येकाच्या घरामध्ये पाच हजार आहे हे आपलं पाच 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 मतं आहे मग वीस हजार गुणिले पाच केले तर एक लाख मत <laughs> म्हटलं माझं आहे साहेब साहेबांनी उमेदवारी दिली इथपर्यंत येता आलं याच सगळं श्रेय आदरणीय साहेबांचं आहे आपण सगळ्यांनी बघितलं की चोपन्न दिवसाचा संप त्या काळात झाला होता आणि त्यावेळेस साहेब मुख्यमंत्री असताना साहेबांनी केंद्राप्रमाणे राज्याला सुद्धा सगळ्या गोष्टी म्हणून आज आपण सगळे सुखात आहोत आज अनेक प्रश्न आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये आहे परंतु साहेबांचं सातत्याने मार्गदर्शन आपल्या पाठीमागे आहे आदरणीयताई आम्ही सगळे आपण जे जे प्रश्न मांडले ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी साहेबांच्या नेतृत्वाखाली मदत म्हणजे काम करू एवढंच या निमित्ताने सांगतो आपण सगळे आलात लंकेत साहेबांचं खरंच मी कौतुक करतो साहेबांनी तर केलंच आहे कारण आजपर्यंत एवढी संख्या दोनशेची संख्या कधीच गॅलरीमध्ये एका वेळेस आणि एका खासदाराची दिसली तो विक्रमचंद सगळ्यांना धन्यवाद <laughs> दोन दोन या ठिकाणी लंके वडील आई यांचा हस्कार पवार साहेब जास्त होईल